उद्यापासनं सुरू होणाऱ्या राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने पहिल्यांदा सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो आताच आमची मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे त्याच्या आधी चहापानाचा कार्यक्रम होता विरोधी पक्षाने परंपरा पाळत चहा चहापानावर बहिष्कार टाकलाय त्यामुळे आम्हाला चमचा आमचा चहा प्यावा लागला पण आज विरोधी पक्षाची जी काही पत्रकार परिषद झाली ती अतिशय निराशेने भरलेली आणि केवळ त्रागा करणार अशा प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी घेतली खरं म्हणजे त्या प्रश्ना परिषदेत अनेक गंती झाल्या भास्करराव जाधवांनी वडेट्टीवारांच्या बाईकची बॅटरी बंद केली आणि मास्कररावांना नवीन उपलब्ध झाली की काँग्रेस इमानदार होती सुसंस्कृत होती होतीच म्हणाल ते आहे नाही म्हणाले तुम्ही बघा होती म्हणाल त्यांना वस्तुस्थिती माहिती एक आहे आणि कोणावरच आता ह्यांच्या विरोधी पक्षाचा विश्वास उरला नाही सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोग अध्यक्ष सभापती अशा सगळ्या संवैधानिक जेवढ्या इन्स्टिट्यूशन्स आहेत संस्था आहेत त्यांच्यावर आग पकड करण्याचं काम हे करत म्हणजे राज्याच्या आर्थिक स्थितीवर देखील राज्य दिवाळखोर झालं आता मला माहिती आहे की त्यांना राज्य दिवाळखोर दाखवण्याची खाई झालेली आहे पण मी त्यांना स्पष्टपणे सांगतो की राज्याची आर्थिक स्थिती हे जरी ओढता असली तरी राज्य कुठेही दिवाणपोळी तरी चाललेलं नाही किंबहुना देशाच्या मोठ्या राज्यांमध्ये आजही सर्वात निकषांमध्ये चालणारी अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे याचा अर्थ असा माझा दावा आहे की आमच्याकडे खूप पैसे पर आहेत पण एवढं सांगू इच्छितो की त्या योजना अर्धी घेतलेल्या आहेत त्या योजना पूर्ण करण्याकरता पैसे आमच्याकडे आहेत ते आम्ही देतो दुसरं शेतकऱ्यांच्या संदर्भातही त्यांनी सांगितलं त्यामुळे जवळपास ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना जे काही पूर्वभरित शेतकरी होते आणि ही संख्या नव्वद लाखाच्या वर आहे ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे आठ टक्के जे शेतकरी आहेत ते केवायसीचा त्यांचा प्रश्न आम्ही सोडवतो केवायसीचा प्रश्न असलेले जवळपास बारा लाख शेतकरी होते त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा प्रश्न आतापर्यंत आपण सोडवलेला आहे आणि उर्वरित सोडवणं चाललंय ते बरोबर त्यांना आपण ते पैसे देणार आहोत त्यामुळे हे म्हणणं की शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही अभ्यास न करता केलेलं अशा प्रकारचं हे विधान या ठिकाणी आहे आणि आपण जी पावसाची मदत म्हटली होती ती पण गेलेली आहे आणि दहा हजार रुपयाची मदत आपण एक जी काही वेगळी देण्याचा निर्णय केला होता तीही पण मदत आपण ही या ठिकाणी दिलेली आहे आणि एकूणच या संपूर्ण अधिवेशनाच्या निमित्ताने या सगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करण्यात तयार आहोत निश्चितपणे जे जे प्रश्न विरोधी पक्ष विचारेल त्या प्रत्येक प्रश्नाला समर्पकपणे आम्ही उत्तर देऊ शेतीच्या संदर्भातली चर्चा असेल किंवा इतर कुठल्याही संदर्भातली चर्चा असेल त्याला उत्तर देण्याची आमची तयारी आहे मुळात अधिवेशन लहान आहे अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दा मांडला खरं म्हणजे शनिवार रविवारी आम्ही कामकाज करतो पण बिझनेस एडवायझरी कमिटीमध्ये दोन्ही ठिकाणी चर्चा होत असताना हे अधिवेशन का लहान होत आहे हे सर्वांना माहिती आहे कारण आचारसंहितेमुळे या अधिवेशनामध्ये आपण पूर्ण अधिवेशन घेऊ शकत नाही आहे याची कल्पना आहे तरीही राज्य सरकारने आणि आम्ही हा निर्णय केला की अधिवेशन हे शनिवार रविवारी घेऊन जोर। जेवढा जास्तीत जास्त आपल्याला कामकाज करता येईल कामकाज आम्ही करायला तयार आहोत आणि कुठे राज्य सरकारची कळून जायची या ठिकाणी मानसिकता नाही आहे यासोबत काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले विरोधी पक्ष नेत्यांच्या संदर्भात विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती महोदय यांच्या अखत्यारीत आहे त्यामुळे त्या संदर्भात जो निर्णय माननीय अध्यक्ष मोदय माननीय सभापती महोदय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल त्या संदर्भात आमचा कुठला आग्रह नाही कुठला दुराग्रह नाही खरं म्हणजे मुळातच मला असं वाटतं की आत्ताचा विरोधी पक्ष हा दिशाही नाही मुद्दे देखील नाही आणि मुद्दे रेटून देण्याकरता जे करावं लागतं ते करण्याची अधिवेशन आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडू जेवढेच कामकाज घेऊस आले आपल्याला कल्पना आहे की नागपूरच्या अधिवेशनामध्ये शेवटी आम्ही जे, जे कामकाज करतो ते दुप्पट करतो कारण नागपूरचं अधिवेशन हे सकाळी लवकर सुरू होतं रात्री उशिरापर्यंत चालतं त्यामुळे दिवसाला पाच तास काम करणं अपेक्षित असतं पण दहा तासाच्या वर का। ना ना काम प्रत्येक दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये साधारणपणे आम्ही करत असतो त्यामुळे कुठेही कामकाजाचे असं मला या ठिकाणी वाटत नाही एक निश्चितपणे गोष्ट कारण आम्ही दिसत नाही याच्यावर बातमी व्हायची म्हणून सांगतो की आधी दादा होते ते आता पुण्यामध्ये लँड झाले आहेत मुळामध्ये जे काही आपल्याकडे थोडामो हा जो क्रायसिस झाला त्याच्यामुळे त्यांना उत्तर उशीर झाला ते उशीरा उत्तर आहेत पुण्यामध्ये आणि म्हणून ते पोजू आता त्यांचा फोन आला होता ते आता पुण्यावर निघताय त्यामुळे रात्री नऊ साडेनऊ पर्यंत ते नागपूरमध्ये येतील आणि म्हणूनच ते या ठिकाणी हजर नाही आहेत आणि इंडियापासून पुढवे अशी दादा देखील या ठिकाणी असणार आहे अं जवळपास या अधिवेशनामध्ये अठरा विधेयक आम्ही मांडणार आहोत त्यातले काही फार छोटे छोटे आहेत ते अनुषंगी आहेत काही मेजर विधेयक आहेत अशी अठरा विधेयक आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि या विधेयकांवर चर्चा करून ही विधेयक सगळी मान्य व्हावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न या निमित्ताने असणार आहे सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या पत्रकारांची काही गैरसोय झाल्यास मला समजलं त्याबद्दल त्यांची बिलगडी व्यक्त करतो पण मंत्री कोर्टात जातं आणि मग काय काय होतो आपल्याला माहिती पण आता त्यातही आपण काही मार्ग काढलेला आहे आणि एक चांगलं अधिवेशन जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारं अधिवेशन करण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि विशेषतः नागपूर अधिवेशनामध्ये विदर्भ मराठवाड्यावर जास्तीत जास्त चर्चा व्हावी ही जी अपेक्षा आहे त्या अपेक्षानुरूप सत्तारूढ पक्ष तरी त्याच्यावर जास्तीत जास्त चर्चा घडवण्याचा प्रयत्न करेल